हिंगोली जिल्ह्याभरामध्ये जाणाऱ्या रस्त्यांवर छोट्या व्यावसायिकांचे अतिक्रमण, रहदारीला मोठा अडथळा. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, वसमत, कळमनुरी, औंढा, सेनगाव एकूण 5 तालुके असून पाचही तालुक्यातील बाजारपेठेंमधील नगरपालिका व नगरपंचायत प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्या आशीर्वादाने रहदारीचा मार्ग अरुंद रस्त्यावर आपली दुकाने थाटल्यामुळे रहदारी करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. हिंगोली येथील गांधी चौकामध्ये हीच परिस्थिती आहे. मार्केटमध्ये जाण्यासाठी मोठा अडथळा, तर कळमनुरी येथे बसस्टँड समोरील नांदेड हिंगोली या राष्ट्रीय महामार्गावर अनधिकृत विनापरवाना व्यवसायात थाटलेले आहेत. तर कळमनुरी शहरात जुना मार्ग पोलीस स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्याला सुद्धा मोठी अडचण निर्माण झाली आहे. औंढा नागनाथ मंदिरासमोरच राष्ट्रीय महामार्ग असल्याने मंदिराच्या गेटसमोरच विनापरवाना अवैध प्रवासी वाहतूक करणारी मोठी वाहने उभे असतात. त्याचबरोबर मंदिराकडे जाणाऱ्या उत्तर दिशेला दरवाजाकडे सुद्धा मोठी अडचण निर्माण झाली आहे. छोट्या उद्योजकांनी रस्त्यातच दुकाने थाटली आहे. तर सेनगाव शहरामध्ये पोलीस स्टेशनकडे मेन रस्त्यावरच भाजी विक्रेत्यांचे, इतर केळीवाले यांचे स्टॉल लागल्याने शहरांमध्ये जाण्यासाठी मुख्य रस्त्यात गजबजून टाकलेला असतो. त्याचबरोबर वसमत शहरातील आरोग्य केंद्र चहूबाजूने फळवाले, पान स्टॉलवाले, केळीवाले यांच्या विळखाच बसलेला आहे. नगरपालिका प्रशासन, नगरपंचायत व पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने खूप काही शहरांमध्ये चालू आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या शहरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर शाळकरी मुलांना सुद्धा ये जा करण्यासाठी एकाच वेळी सकाळी 7:30 ते 12:30च्या टायमिंगमध्ये बाजारपेठेमध्ये मोठी शाळकरी मुलांना अडचण निर्माण होत असल्याचे पाहायला मिळत आहे. खरं तर व्यावसायिकांना शहरात वेगवेगळ्या ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध करून दिलेली आहे, तरी देखील हे व्यावसायिक बाजारपेठेत न बसता सरळ रस्त्यावर आपली दुकाने लावत असल्यामुळे ज्या व्यापाऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून आपले व्यवसाय करण्यासाठी अधिकृत गाळे घेतले आहे त्यांना देखील यांचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शिवाय कोणी यांना गाडी सरकवण्यास सांगितले तर हे लगेच अरेरावीची भाषा करून ग्राहकांशी वाद घालतात. शिवाय शहरात 5 तालुक्यांमधून मोठमोठाली वाहने ये जा करत असतात. या मुख्य रस्त्यावर एखादा मोठा अपघात घडल्यास याला जबाबदार कोण? त्यामुळे नगरपंचायत तसेच पोलीस प्रशासन यांनी संयुक्त कारवाई करून या अतिक्रमित गाड्या हटवाव्यात आणि रहदारीचा मार्ग मोकळा करावा अशी सर्वसामान्य नागरिकांमधून मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी श्रीहरी अंभोरे, पाटील, हिंगोली.